श्रीराम नागरी सहकारी पतसंस्था, ग्रामपंचायत नारायणगाव व लायन्स क्लब ऑफ शिवनेरी यांच्या संयुक्त विद्यमाने नारायणगाव येथे नागपंचमी महोत्सव व मल्लखांब प्रात्यक्षिकांचे आयोजन करण्यात आले होते. सतरा वर्षापूर्वी जुन्नर तालुक्याचे माजी आमदार कैलासवासी वल्लभशेठ बेनके यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीराम पतसंस्था व लायन्स क्लब शिवनेरी यांच्या वतीने या महोत्सवास सुरुवात झाली. नारायणगावात मल्लखांबाची परंपरा ही शिवकालीन असून अनेक पिढ्यांपासून नागपंचमीनिमित्त नारायणगावातील नाग मंदिरासमोर मल्लखांब प्रात्यक्षिके नारायणगावातील मल्लखांब पट्टूंकडून सादर केली जात असल्याचे ज्येष्ठ व्यक्तींकडून सांगितले जाते. महाराष्ट्राच्या मातीतल्या मल्लखांब या मर्दानी खेळास नावलौकिक मिळावा व जुन्नर तालुक्यात नामांकित मल्लखांब पट्टू तयार व्हावेत म्हणून नागपंचमीनिमित्त मल्लखांब प्रात्यक्षिकांचे आयोजन या महोत्सवात करण्यात येते. यावर्षी या प्रात्यक्षिकात जुन्नर तालुक्यातील कुलस्वामी विद्यालय वडज, गुरुवर्य रापसबनीस विद्यालय नारायणगाव, सुभाष विद्यामंदिर पिंपळवंडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नारायणगाव, वडज, पिंपळवंडी येथील मल्लखांबपट्टू या प्रात्यक्षिकांमध्ये सहभागी झाले होते. यामध्ये रोप मल्लखांब यावर उड्या, फरारे, सुईदोरा, दसरंग, चढता वेल, झाप, पाठीचा कावळा, बजरंग, शवासन, रिकेप, पश्चिमोत्तानासन, साधी उडी, मयुरासन, पादहस्तासन, पद्मासन अशी विविध प्रकारची आसने व प्रात्यक्षिके सादर करून विद्यार्थ्यांनी उपस्थितांची मने जिंकली. मल्लखांब पट्टूंना ज्येष्ठ मल्लखांब तज्ज्ञ आशिष कोले, भालचंद्र करंडे, विजय गायकवाड यांनी मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमासाठी जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके, नारायणगावचे उपसरपंच बाबूभाऊ पाटे, सरपंच शुभदा वावळ, श्री शरद लेंडे, श्रीराम पतसंस्थेचे अध्यक्ष तानाजी डेरे, लायन्स क्लबचे जितेंद्र गुंजाळ, दीपक शेठ वारुळे, युवा नेते अमित शेठ बेनके, कुलस्वामी माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री निमसे सर व बहुसंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खेळाडूंचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आदर्श क्रीडा शिक्षक Shri H P Narsude sir यांनी केले. यावेळी महिलांसाठी बाळकृष्ण नेहरकर प्रस्तुत खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. महिलांनी बाजार तळावर असणाऱ्या नागदेवतेच्या मंदिरात जाऊन नागदेवतेचे दूध व लाह्या वाहून मनोभावे पूजन केले.
आपण पाहत आहात याच कार्यक्रमाची काही निवडक क्षणचित्रे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.